नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर आज 2 नोव्हेंबर 2025चा सांगोला म्हैस बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता कार्तिक वारी पंढरपूर पण वाखरी येथे म्हैस बाजार भरलेला आहे, तो पण आपण आज कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण सांगोला बाजारातील मोरा असतील, दुगल असतील, पंढरपुरी असतील अशा सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्हाला मित्रांनो कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे आपण पुढील व्हिडिओमध्ये तशा प्रकारच्या म्हशींच्या किमती कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. बया किती येताजे? पहिला रो दाताला दोन दात. दुगल इथे काय? दुगल पहिला रो दुगल रेडे दोन दात आहे, बघू शकताय. पुढं वाढा की थोडी. किती दिवस टाइम आहे? 8-10 दिवस. बरोबर. काय सांगता इथं? 75,000. काय होईल फायनल? 65,000. कुठलं गाव? आसू. मोबाईल नंबर सांगा की. 80 80 46 41 09. बघू शकताय, पहिला रो दोन दात दुगल रेडी आहे. पहिला रो आहे काय? दुगल आहे का मोरा आहे? दुगल आहे का मोरा आहे?
मोरा आहे, मोरा.
मोरा. दाताला कसे?
दोन दात आहे.
दोन दात. कुठलं गाव?
बारामती.
बारामती. दोन दात पहिलं रो मोरा रेडे बघू शकताय. किती दिवस टाइम आहे? टायमिंग किती दिवस आहे हिला?
टायमिंग अजून 8 दिवस आहे बा.
8 दिवस. काय किंमत सांगताय? पुढं वाढा की जरा आहे.
70,000.
70,000 रुपये. 70,000 किंमत सांगितली. काय अपेक्षा आहे फायनल?
काय 70लाच द्यायची ते.
70लाच. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर 9730 38 78 64.
9730 38 78 64. ठीक आहे. किती वेळ येतात दादा?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा.
हा, फायदा ते शिल्लक आहे.
सायदा शिल्लक आहे अजून दुसऱ्या त्याला. सायदा ते मोठ्या मापाची म्हैस आहे. किती पिळे पहिला रोल? पहिल्या रोला 6-6 लिटर पिळे बघू शकताय. किती दिवस गेला अजूनही? टाइम आहे अजून 10-15 दिवस हिला.
काय किंमत सांगितली बाया? 1.25, 1,25,000 किंमत सांगितली. कुठलं गाव?
फलटण.
फलटण. काय होईल फायनल?
होते कमी जास्त.
15-16 पिळेल का ह्या त्याला?
हा, दूध 7-7 लिटर.
7-7 लिटर, 7-7 लिटर दूध देईल.
15 दिवस आहे ते, 7-7 लिटर दूध.
फायनल काय होईल म्हणला?
आणि 1.10पर्यंत देऊ.
1.10 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
8805
8805
49 49 80.
49 49 80. होऊ शकताय म्हैस 1,10,000 पर्यंत होईल. 14 लिटर पिळल. किती वेळ येताचे दादा ही? दुसऱ्यांदा. दुसऱ्या येताचे बघू शकताय. किती पिळली पहिल्या रोला? मोठ्या मापाचे 12 लिटर. पहिल्या रोला 12 लिटर पिळलेले. कुठलं गाव? गाव कुठलं? सोलापूर. बर, किती पिळल ह्या व्याताला? ह्या व्याताला किती पिळल? 12-13 लिटर पिळल.
ठीक ठीक ठीक.
किती दिवस टाइम आहे हिला? टाइम किती दिवस आहे? टाइम किती आहे अजून? 10-12 दिवस. काय सांगितलं हिचं? 1,30,000. काय अपेक्षा आहे फायनल? 1,10,000. मोबाईल नंबर सांगा की. 9731 866 354. किती वेळ येताजे मामा? तिसऱ्या येताजे. कुठलं गाव? गाव कुठलं? विटा. किती पिळले दुसऱ्याला? 13 लिटर. 13 लिटर पिळे. किती दिवस टाइम आहे हिला? 15 दिवस. काय सांगितलं हिचं? 1.25 लाख. काय होईल फायनल? हा, 1.5. मोबाईल नंबर सांगा की. 99 70 44 25 51. पहिला रो किती वेळ पाहिजे?
पहिला रॉक आहे.
पहिला रो. दाताला कसे आहे बाया?
दोन दाते.
दोन दात. पहिलं रो दोन दात रेडी आहे, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे याला?
5-6 दिवस.
5-6 दिवस. किती पिळल पहिला रोला? 10-12 पिळल, 10 लिटर पिळल
काय आता आपण पेडले दादा, खायला घालायचं काढायचं पेडल तरी पण 8-9 लिटर पेडल.
खायला घालाय 8-9 लिटर पिळल पहिला रोला. बरं, काय किंमत सांगितली?
त्याची 21.
1,20,000. कसं होईल फायनल?
काय दिल की 70-75ला.
70-75 हजाराला होईल. बरोबर. कुठलं गाव दादा?
बारामती.
बारामती. मोबाईल नंबर सांगा की.
83 29 17 22 82.
83 29 17 22 82. 70-75 हजारात होऊन जाईल.
किती वेळ येताजे हो? दुसऱ्या येताजे. कुठलं गाव? इंदापूर. किती दिवस टाईम आहे हिला? 8 दिवस. दुसऱ्या वेताचे 8 दिवस टाईम आहे, बघू शकताय. किती पिळे पहिल्या रोला?
पहिल्यावर 12 लिटर पिळे.
12 लिटर पहिल्या रोला पिळे. काय सांगता इथं?
सांगायला 1.10.
सांगा 1.10. फायनल काय होईल?
फायनल काय होईल? हा, 90ला देऊ फायनल.
90 आलं तर द्यायची. 90,000 रुपयाला सोडायचे. मोबाईल नंबर सांगा की.
98 22 48 90 30.
98 22 48 90 30. ठीक आहे. किती वेळ येताजे? किती वेळ येताजे?
किती वेळ त्याचे आहे? किती वेळ त्याचे?
दुसऱ्या येत, दुसऱ्या.
दुसऱ्या येताजे. दाताला 6 दात.
दाताला 6 दात आहे.
कुठलं गाव? इंदापूर. किती पिळे पहिल्या रोला?
सांगाल तिथं 81,000.
सांगायला 81, सोडायचं
65ला आली सोडायची.
65ला. किती पिळे पहिल्या रोला?
पहिल्या रूला 6 लिटर पिळलेले दोन टायमाला.
2 3-3 लिटर पिळे. 65,000 किंमत फायनल सांगितली. मोबाईल नंबर हा किती टाईम आहे अजून?
अजून त्याला टायमिंग आहे. 10-12 दिवस टायमिंग आहे.
10-12 दिवस. मोबाईल नंबर सांगा की.
90 21 02 96 94.
90 21 02 96 94.
फर्मली किती खाना दावा.
किती वेळ येताजे?
ते चॅनल
किती वेळ येताजे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती पिळले दुसऱ्याला? दुसऱ्याला 11 लिटर पिळले. टाईम किती? टाईम
ए आपण बोली.
8 दिवस. बघू शकताय. तिसरे होतं. कुठलं गाव?
गाव इंदापूर.
इंदापूर. काय सांगितलं इथं? हा
सांगायला सांगितलं 70.
70,000 सांगायला. फायनल कसं होईल?
फायनल 55 पर्यंत.
55 पर्यंत. 55,000ला फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
98 90 84 10 80.
98 90 84 10 80. किती वेळ येताजे? दुसऱ्या येताजे. किती पिळे पहिला रो?
पहिल्यांदा पिळी 4.
पहिला रो 4-4 लिटर पिळे. किती दिवस टाईम आहे याला?
15 दिवस.
15 दिवस. काय सांगता याचं?
81.
किती?
81.
81. फायनल काय होईल?
फायनल देऊ बघा, 70ला मागते ती.
70.
75 आलं तर देऊ.
70ला मागणी होती, 75ला द्यायची. मोबाईल नंबर सांगा की.
99 60 38 55 35.
99 60 38 55 35.
किती वेळ येताजे? किती वेळ येताजे बाया? किती वेळ येताजे?
हा, हे दुसऱ्यांदा.
किती वेळ येताजे? दुसऱ्यांदा.
हा, खाली पाड आहे.
काय आहे खाली? पाड आहे. किती पिळे पहिला रो?
पाहिल्यावर काय 8-9 पिळे.
8-9. पहिला रो 8-9 लिटर पिळे. वेलेली म्हैस आहे, बघू शकताय. कुठलं गाव?
गाव इंदापूर.
इंदापूर. काय सांगितलं इथं?
सांगाय काय 95 सांगतोय.
सांगाय 95. द्यायची कशी?
देऊ यावर बसल्यावर कमी जास्त करून.
कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
7841 040380.
7841 040380. अशा फिरवा, ऊन चमकतंय. किती किती येताचे त्या?
ही दुसरी येत आहे सात आता, ही तिसरी येत आहे.
ही दुसऱ्या येताची आणि ही तिसऱ्या येताची. बर, ही किती पिळे दुसऱ्या येताची आहे ती?
ही 11 पिळ्या पहिला रोज.
पहिला रो 11 पिळे आणि ही दुसऱ्याला 10 पिळे. बर, कशा सोडायच्या?
हिचं एक वीस सांगतो, हिचं एक 15 सांगतो.
1.20, 1.15. काय होईल फायनल?
हिचं एक 5, हिचं 95.
हिचं 95, हिचं 1,05,000, म्हणजे लाख रुपये. मोबाईल नंबर सांगा की.
7709.
7709 77 8998.
77 89 98.
गाव कुठलं? तासगाव. ओके. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मशीनच्या किमती कव्हर केल्या आहेत. आज आपण वाखरीमध्ये जो म्हैस बाजार भरला आहे तिथे पण व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करणार आहे. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तो पण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार.